सोलापूर शहरामध्ये आमचे जीवाभावाचे लाडके मित्र सुरेश अण्णा संभाळ यांच्या स्टुडिओला आम्ही भेट दिली आणि त्यांच्यासोबत गायक युसुफ जी पण आहेत. आमच्या सुरेश अण्णा संभाळ यांची आई मातोश्री पण आहेत. अत्यंत मला आनंद झाला. एक संघर्षातून काम करत असताना आम्ही गेल्या दहा वर्षापासून त्यांना पाहतो. कधीही न थकणारा व्यक्ती या चित्रपट क्षेत्रामध्ये, या डायरेक्टर क्षेत्रामध्ये, एच एफ फिल्मच्या माध्यमातून या सोलापूर शहरामध्ये, या महाराष्ट्रामध्ये, कर्नाटक भागामध्ये त्यांचं नाव त्यांनी एक स्वतःच्या हिमतीवर तयार केलेलं आहे. त्यांच्याच एच एफ फिल्मच्या माध्यमातून खूप सारे असे गीत, खूप सारे गाणं या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये फेमस झालेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये संघर्षातून, वादळ वाऱ्यातून जो गायक कलाकार हा संघर्ष करत आहे त्यांना सांगू इच्छितो, कुणाचे काही अडीअडचणी असतील कलाकारच्या संदर्भात, कुणाचे कुठल्याही एखाद्या एखाद्या कलाकाराला गीत गायचं असेल, आर्थिक परिस्थिती त्यांची नाजूक असेल, एखाद्या काही शूटिंगच्या माध्यमातून त्यांच्या काही अडीअडचणी असतील, नक्की आम्हाला संपर्क करा. आम्ही सुरेश संभाळ साहेबांना विनंती करू की बाबा हा कलाकार चांगला आहे, याच्याकडे पैसे नाहीत, पण यांना तुम्ही फ्रीमध्ये नाही पण फुल नाही फुलाची पाकळीमध्ये ज्या पद्धतीने काही मदत करता येईल का, अशी मदत करावी, अशी मी त्या ठिकाणी त्यांना विनंती करेन. आणि विनंतीच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये गोरगरीब कलाकार घडले पाहिजे ही भूमिका आमची कायम आहे. कारण गोरगरिबांच्या पाठीशी उभा राहिल्यानंतरच या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातील एक वेगळी ओळख तयार होणार आहे. म्हणून सर्व कलाकार बांधवांना या माध्यमातून आवाहन करतो, एच एफ फिल्म स्टुडिओ म्हणून सोलापूरमध्ये लवकरच नव्याने सुरुवात होत आहे. आज यांच्या स्टुडिओला मी भेट दिलेली आहे, काम चालू आहे. आणि या माध्यमातून शॉर्ट फिल्म असतील, गाणे असतील, व्हिडिओ शूटिंग असतील आणि चित्रपटच्या माध्यमातून कलाकार असतील, नक्की आम्हाला सांगा. नक्की त्या कलाकाराच्या पाठीशी आम्ही उभा राहू, एवढेच या ठिकाणी आशा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.